काही व्यक्ती असतात ज्या स्वतःपेक्षा त्यांच्या कलांमुळे ओळखल्या जातात. अशातीलच एक व्यक्तिमत्व म्हणजे अमरावती येथील चित्रकार आणि ज्यांना नुकताच जिल्हास्तरीय अहिल्यादेवी होळकर पुरस्कार जाहीर झाला आहे, त्या वीणा उर्फ sumedha barlinge.
नमस्कार, मी sumedha barlinge. मी अमरावतीला असते. मी आहे गृहिणीच, पण वडिलांचा चित्रकलेचा वारसा थोडेफार पेंटिंग करून चालवते आहे आणि मला सोशल वर्कची आवड आहे, त्याच्यामुळे थोडंफार सोशल वर्कही करते आणि लहान मुलांसाठी क्राफ्टचे क्लासेस वगैरे घेत असते.
अमरावतीच्या sumedha barlinge यांची रंगछटा आपल्याला एका अनोख्या विश्वात घेऊन जाते. त्यांचा ब्रश तरल आणि रंगांवरील प्रेम तितकंच जिवंत आहे. त्यांच्या प्रत्येक चित्रातून एक वेगळी कहाणी उमटते. कधी स्त्री मनाचं सौंदर्य, कधी निसर्गाचं माधुर्य, तर कधी आयुष्याचं गूढ शांतपणे रंगात उतरलेलं दिसतं.
प्रत्येक लहान मुलाचा एक आदर्श असतो, तसं माझ्या लहानपणी माझे वडील माझे आदर्श होते आणि त्यांच्याकडे पाहूनच एक लहानपणापासून माझ्या मनात सुप्त इच्छा होती की आपण एक खूप मोठं चित्रकार व्हावं. आणि त्यालाही एक कारण असं होतं की वडील जे चित्र काढायचे त्याच्या खाली त्यांनी सही करायचे, ते श्री रा कुलकर्णी, तर ती सही इतकी सुंदर असायची मोत्याच्या दाण्यासारखी. त्याच्यामुळे असं वाटायचं की आपण चित्र कसंही काढू पण तिथे सही मात्र अगदी झोकात करायची की आपल्याला लोकांनी चित्रकार म्हणून ओळखायला हवं. आणि तेव्हापासून मी फक्त याच गोष्टीचा विचार करायची की आपण कोणतंही चित्र जरी काढलं तरी त्याच्याखाली सही कशी करायची. आणि लहानपणापासून म्हणजे साधारण आठ सातवी आठवीपासून मी फक्त सह्या करायचीच प्रॅक्टिस करायची. कित्येक वह्या माझ्या त्या सह्या करून पाहण्यामध्येच खराब झालेल्या आहेत. आणि वडिलांचं चित्रकला मी थोडीफार घेतलेली आहे, पण एक त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी जे माध्यम निवडलं ते म्हणजे साधारण निवृत्तीचं वय जवळ आलेलं असताना त्यांनी निवडलेलं हे माध्यम आहे. आणि हे इतकं कौतुकास्पद आहे की ह्या माध्यमापर्यंत कोणी आजपर्यंत पोचलेलं नव्हतं. ही सगळी जी दृष्टी होती, कलात्मक दृष्टी, ती आम्हाला आमच्या वडिलांकडूनच मिळाली आहे.
sumedha barlinge या ऑइल पेंटिंग या माध्यमातून आपली अभिव्यक्ती जगासमोर आणतात. हा कलावैभव त्यांना वारशाने मिळाला आहे. त्यांचे वडील श्रीधर रामचंद्र कुलकर्णी उर्फ दादासाहेब हे स्वतः एक नामांकित चित्रकार होते. त्यांच्याकडून सुमेधा यांनी केवळ कलाच नव्हे तर चित्रकलेचा आत्मा वारसा म्हणून घेतला. आजही त्या रंगांच्या जगात रममाण आहेत. कॅनव्हाससमोर बसल्या की काळ थांबतो आणि फक्त भावना वाहत राहतात. त्यांची चित्र म्हणजे जीवनाचा प्रतिबिंब, साधं, सुंदर पण गहिरं आहे.
Sumedha Barlinge यांना त्यांच्या याच उत्तुंग कामगिरीकरिता नुकताच जिल्हास्तरीय अहिल्यादेवी होळकर पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांना मिळालेल्या या पुरस्काराकरिता त्यांचं खूप अभिनंदन आणि त्यांच्या आगामी सुखद वाटचालीकरिता खूप शुभेच्छा.